नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवर. तुम्ही जर पुण्यात राहत असाल तर ट्रॅफिकची समस्या किती गंभीर बनत चालली आहे याचा तुम्हाला नक्कीच अंदाज असणार आहे. पुणे ट्रॅफिक पोलिसांनी एक असा मोठा निर्णय घेतला आहे, त्यामुळे पुण्यातील जी ट्रॅफिक कोंडी होते किंवा जे हायवेवरती ॲक्सिडेंट होतात यासाठी नक्कीच हा निर्णय महत्त्वाचा ठरू शकतो. तर आपण या निर्णयाची जी बातमी आहे हिची तपशिलात जाऊन पूर्ण माहिती घेणार आहोत, त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. पुण्यातील वाहतूक कोंडीची समस्या जुनी आहे. यावर उपाय म्हणून पुणे पोलिसांनी खाजगी बसांसाठी ठराविक मार्ग, ठराविक थांबे निश्चित केले आहेत. या अंतर्गत बस उभ्या राहण्यासाठी वेळ फक्त 3 मिनिटं ठेवण्यात आलेली आहे. जर बस 3 मिनिटांपेक्षा जास्त थांबली तर पुणे पोलिसांकडून त्या बसांवरती फाईन मारण्यात येणार आहे, ज्यामुळे थांब्यावर बस लांब वेळ राहणार नाही आणि जो ट्रॅफिकचा प्रवाह आहे तो सुरळीत ठेवता येईल. आता पाहूयात हे नवीन मार्ग कोणते आहेत. मित्रमंडळ चौक व पद्मावती येथून सातारा रस्ता मार्गे जाणाऱ्या बसला वोल्गा चौक, मार्केट यार्ड, नवले पूल, नवीन कात्रज बोगदा असा मार्ग मिळाला आहे. मित्रमंडळ चौक व पद्मावती येथून सोलापूर रस्ते मार्गे जाणाऱ्या बससाठी वखार महामंडळ चौक, गंगाधाम चौक, लुल्लानगर चौक, वानवडी बाजार अशा ठिकाणी थांबे ठेवण्यात आलेले आहेत. तर संगमवाडी पार्किंग येथून अहिल्यानगरकडे जाणारी बस संगमवाडी, आंबेडकर चौक, गोल्फ चौक आणि वाघोली असा मार्गावर जाणार आहे. तसेच मुंबई ते सातारा जाणाऱ्या बसमध्ये पुणे शहरातून थेट प्रवेश न देण्याचे निर्देश आहेत. त्याऐवजी बायपास मार्ग वापरण्याचे आदेश ट्रॅफिक पोलिसांकडून मिळालेले आहेत. या नवीन निर्णयामुळे काय फायदा होणार आहे? तर बस ठराविक मार्गावरून चालतील, ज्यामुळे इतर वाहतुकीमध्ये व्यत्यय कमी होईल. थांब्यावर फक्त 3 मिनिटं बस उभी राहील, त्यामुळे रस्त्यावरील वाहतुकीचा प्रवाह बंद होण्याची शक्यता कमी होऊन जाईल. प्रवासीसाठी फायदेशीर आणि वेळेची बचत, ट्रॅफिकमध्ये अडचणीची कमी शक्यता, परंतु काही महत्त्वाच्या बाबी लक्षात घेण्यासारख्या आहेत. या बदलांसाठी नागरिकांकडून 15 दिवसाच्या आत हरकती मागवण्यात आलेल्या आहेत. म्हणजेच कोणत्याही त्रुटी आढळल्यास ते पोलिसांकडे तक्रार नोंदवू शकतात. प्रवासी व चालकांनी लक्षात घ्यावं, नवीन मार्ग व थांबे अगोदर तपासून घ्या. ठराविक मार्गावर बस न गेल्यास ड्रायव्हर किंवा कंपनीकडून तुम्ही कारण मागू शकता. जर काही चुका किंवा त्रुटी असल्यास प्रथम पोलीस किंवा वाहतूक नियंत्रण यंत्रणेला संपर्क करण्याची गरज आहे. हा बदल सर्वांनी सहभाग घेतल्यावरच यशस्वी होऊ शकतो.
मित्रांनो, अशी ही होती पुण्यातील खाजगी बससाठी नवीन मार्गाची आणि थांब्याची माहिती. तुमचे विचार नक्की शेअर करा. ही पावले तुम्हाला उपयोगी वाटली का? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओपर्यंत सुरक्षित प्रवास करा. तोपर्यंत धन्यवाद.